dhananjaymunde पुन्हा संशयाच्या भोवऱ्यात. तत्कालीन कृषीमंत्री dhananjaymunde यांनी केंद्र सरकारचे मार्गदर्शक धोरण डावलून सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे त्याला बगल देत आणि कशा प्रकारे म्हणजे टेंडर काढण्या अगोदरच कंत्राटदाराला पैसे दिले अशा प्रकारचे आरोप हे सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी dhananjaymunde यांच्यावर केलेले आहे. एक कृषीमंत्री शेतकऱ्याचे पैसे कसे खातो, किती खातो हे त्याने पुराव्यानिशी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. DBT direct benefit transfer म्हणजे प्रत्यक्ष लाभार्थ्याच्या खात्यावर अनुदान देण्याची जी केंद्र सरकारची संकल्पना आहे, जी गॅसची सबसिडी, गॅस असेल सबसिडी स्वरूपात किंवा इतर अनेक गोष्टी, तर आणि त्या यशस्वी झालेल्या आहेत. तर अगदी याच धर्तीवर सरकारनं <clears throat> म्हणजे 2016पासून अशा प्रकारचे धोरणं राबवली होती. आणि कारण अनेक योजनामध्ये भ्रष्टाचार होतोय, पैसे संबंधितांना मिळत नाहीत, सरकार काही वस्तू विकत घेत आहे मात्र त्या विकत घेताना त्यामध्ये भ्रष्टाचार होतोय, त्या निकृष्ट दर्जाच्या आहेत. असे अनेक अनुभव आल्यानंतर केंद्र सरकारनं एक मार्गदर्शक धोरण त्या ठिकाणी देशपातळीवर व्यापक स्वरूपाचं आखलं आणि डायरेक्ट पैसे हे बेनिफिशरींना कसे मिळतील अशा प्रकारचे त्या ठिकाणी निर्णय घेतला. आणि ज्यामध्ये 62 आयटम म्हणजे इथं DBT शेतकऱ्यांच्या खात्याच्या संदर्भात 62 आयटम हे त्यामध्ये टाकले आणि यामध्ये वाढ करण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याला होता. मात्र तत्कालीन कृषीमंत्री dhananjaymunde यांनी रात्रीतून कसा बदल केलेला आहे आणि एवढी अशी काय घाई होती की रात्रीतून ते धोरण बदलले गेलं, हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. तर dhananjaymunde यांनी नियमाला फाटा देत थेट हस्तांतरित रकमा न करता वस्तू खरेदी केल्या आणि रात्रीतून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सह्या घेतल्या आणि अशा प्रकारचं त्यामध्ये नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल आणि फवारणी यंत्र असेल, तर यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. जवळपास 161 कोटी रुपयाचा अपहार झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. तर नॅनो युरिया आणि नॅनो DAP हे जे खतं आहेत ह्या काही हे यामध्ये 88 कोटी घोटाळा झाला असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर धनंजय मुंडेच्या अध्यक्षतेखाली 92 रुपयांना मिळणारी नॅनो युरियाची बाटली 220 रुपयांना विकत घेतली असं ताईंनी म्हटलेलं आहे. तर 269 रुपयांना मिळणारी नॅनो DAPची बाटली ही 590 रुपयांना खरेदी केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हा नॅनो युरिया आणि नॅनो DAP या दोन्ही वस्तूंचा घोटाळा, फक्त या दोनच वस्तूंचा घोटाळा 88 कोटीचा आहे असं अंजलीताई दमानिया यांनी म्हटलेलं आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, तर याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे असंही त्यांनी पुढे म्हटलेलं आहे. बॅटरी फवारणी यंत्र हे 2400 50 रुपयाला या ठिकाणी घेतल्या म्हणजे घेण्यात आलेला आहे आणि MAIDCच्या संकेतस्थळावर त्याची किंमत 2946 रुपये दाखवली जात आहे. परंतु तत्कालीन कृषी मंत्री dhananjaymunde यांनी 2450 रुपयाचा हा पंप फवारा हा म्हणजे 2450 रुपयाच्या ऐवजी 3425 रुपयाला घेतला आहे. आणि मूलतः म्हणजे एका फवारणी यंत्रातून जवळपास 1000 रुपये त्यांनी कमवलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. एकूण आता पहा पंप किती घेतले, 2,36,427. आता जर असे 2,36,427 पंप घ्यायचे आणि जर मार्केटला तो पंप 2450ला मिळतोय तर त्याची काही 100-200 रुपये आणखी किंमत कमी झाली असती असंही त्यांचं म्हणणं या ठिकाणी आहे. याशिवाय गोगलगाईचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी मेटाल्डिहाइड नावाचं एक हे वापरलं जातं आणि हे मेटाल्डिहाइड आहे हे 817 रुपयाला मिळतं. मात्र तत्कालीन कृषी मंत्र्यांनी हे 1275 रुपयाला घेतलेलं आहे. आणि हे असे मेटाल्डिहाइड किती घेतले, 1,96,000, म्हणजे जवळपास 2 लाख घेतलेलं आहे. म्हणजे पहा यामध्ये सुद्धा जवळपास 400 रुपयाच्या पुढे घोटाळा एका मेटाल्डिहाइडमध्ये या ठिकाणी झालेला आहे. याशिवाय कॉटन स्टोरेजच्या बॅग ज्या बॅग आहेत म्हणजे कापूस साठवायच्या ज्या बॅग आहेत त्या 6,18,000 बॅग घेतलेल्या आहेत आणि ज्या फक्त 577 रुपयाला मिळतात तर आपल्या महान मंत्र्यांनी त्या 1250ला घेतल्या, म्हणजे जवळपास दुप्पट किमतीनं घेतल्या असं देखील अंजलीताई दमानिया यांनी सांगितलं. याशिवाय त्यांनी असं पुढं म्हटलेलं आहे की टेंडर काढण्याआधीच संपूर्ण रकमा त्यांनी वितरित केलेल्या आहेत. म्हणजे आपल्याकडं प्रोसिजर आहे टेंडर मागवणं, मग ते अनेक जणांचे टेंडर येतात आणि त्यातून कमी किमतीमध्ये आणि त्याची म्हणजे वाटाघाटी करून त्याचे रेट ठरवले जातात. आणि मग इथं मात्र वेगळा प्रकार यापेक्षा घडलेला आहे. अगोदर पैसे दिले आणि नंतर कंत्राटदार ठरवला असं त्यांनी म्हटलं आहे. कच्चा माल विकत घेण्यासाठी 16 मार्च रोजी पैसे देण्यात आले आणि निविदा मात्र 30 मार्चला काढले, म्हणजे जवळपास 15 दिवस अगोदर त्याला पैसे दिले. वास्तवता ही इथं वर्क ऑर्डरच निघाली नव्हती तर मग पैसे कसे दिले असाही प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. याशिवाय बॅटरी स्पेअर्सचे पैसे हे 28 मार्चला दिलेले आहेत आणि 5 एप्रिलला त्याची टेंडरिंग प्रोसिजर केलेली आहे, म्हणजे टेंडर काढलेलं आहे. म्हणजे तुम्ही अगोदर पैसे कसे दिले? याशिवाय कापूस साठवणुकीचे ज्या बॅगा आहेत त्याचे पैसे 16 मार्चला दिले आणि एक महिन्यानंतर टेंडर काढलं. म्हणजे तुम्हाला माहीत होतं का की कोणाला ते द्यायचं आहे, म्हणजे ठरवून केलेलं काय, असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे. तात्काळ अंजलीताई दमानिया यांनी असे आरोप केले की असता की लगेच dhananjaymunde यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की त्यांना मीडियाच्या मेन स्ट्रीममध्ये यायचे, त्यांना राजकीय नेता व्हायचे आणि त्यांनी त्यांचं नाव दमानियाच्या ऐवजी बदनामिया असं घेतलेलं आहे आणि माझ्यावरचे आरोप खोटे आहेत, सगळं काही नियमाला धरून केलेलं आहे असं म्हटले. मग नियमाला धरून आहे तर तुम्ही याचं उत्तर दिलेलं नाही. कोणतं की तुम्ही अगोदर पैसे कसे दिले याचं उत्तर ते dhananjaymunde यांनी पत्रकार परिषद दिलेलं नाही. त्यांनी दुसरंच काहीतरी बोलण्याचा प्रयत्न, वेगळं आव आणण्याचा आणि भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि धनंजय मुंडेची प्रेस झाल्यानंतर पुन्हा अंजलीताई दमानिया यांनी कागदापत्रासह स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. तर गंभीर बाब आहे. आणि एवढंच नाही तर पीक विमा घोटाळा हा सुद्धा हा या राज्यातला एक मोठा घोटाळा आहे. संसदेमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी हा मुद्दा उचलला आणि त्यांनी सांगितलं की राज्याचे सध्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब सांगतात की हा 500 कोटीचा घोटाळा आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार सांगतात की हा 5000 कोटीचा घोटाळा आहे आणि मग याची चौकशी केली जाणार काय? तर कृषीमंत्री शिवराज सिंग, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलेलं आहे की याचीही चौकशी केली जाईल. याशिवाय म्हणजे काल CSC केंद्र 96 CSC केंद्राचे ID block केलेले आहेत ज्यांनी बोगस पीक विमा भरलेला आहे. तर राज्यामध्ये 96 लोकांवर कारवाई करण्यात आली, त्यामध्ये 35 बीड जिल्ह्यातले आहेत आणि गंभीर बाब म्हणजे त्यातले 22 लोक हे परळी वैजनाथ येथील आहेत. म्हणजे हे गंभीर प्रकरण आहे. आता हळूहळू एक एक प्रकरण बाहेर येऊ लागलं आहे, मात्र हे सत्यापर्यंत गेलं पाहिजे.